नमस्कार बालमित्रांनो, आज शाळेत अचानक आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख दुटासाहेब यांची सरप्राईज व्हिजिट झाली. आले आल्यास त्यांनी मुलांना छान अध्यापनही केले. मुलांना काही संकल्पना त्यांच्या भाषेत छानपैकी समजावूनही सांगितल्या. मुलांनीही साहेबांच्या अध्यापनाचा छान आनंद घेतला. मुलेही आनंदून गेली. आज आमच्या जयचा वाढदिवस असल्यामुळे साहेबांनी मुलांना छान अक्षरलेखनही शिकवले. मुले कशी आनंदून गेलीत पहा.
शुभाचतन.
काय काय राहिलं त्यात सांगा बघू.
आता काय झालं? शुभ
वाचा.
हा.
बरोबर.
असतंय ते वाढदिवस शुभ. नाव काय बाळा तुझं? हा, जय.
जय हो है ना रे?
जय हो.
जय काय पुढं?
जय उमेश ब्राह्मणे.
4 जुलै.
जय ब्राह्मणे. जय ब्राह्मणे.
बघा साहेब तुम्हाला अक्षर लेखन शिकवतोय. कसं शिकवतोय?
म्हणजे ते पण
ब्राह्मणे.
काय लिहिलंय?
आहे का?
विराम न झाले.
हा.
ब्राह्मणे.
बिरामणे. 4 जुलै ना? हा, 4 जुलै.
4 जुलै. 4 जुलै.
अंकलेखन कसे बघा.
4 जुलै 2025.
आपली टोपी पण काढा ती वाढदिवसाची.
चला, ओके.
टोपी कुठे आहे? वाढदिवसाची टोपी केली ना.
घाला डोक्यात आता म्हणजे.
बघा, आनंदी माझा वाढदिवस.
वा वा.
ज्याचा बर्थडे असेल त्याला ही छानशी टोपी घालायची.
लगेच घालायची.
हा,
आता म्हणायची. चला.
अशा प्रकारे सुंदर फलक लेखनही झाले. साहेबांनी, आम्ही दोघींनी आणि मुलांनीही जयला खूप खूप शुभेच्छा दिल्या. आवडलं का मग? लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.